नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो आहे आपला लेसन नंबर 8. ओके, आठवा दिवस आहे आपला. सध्या आपण GCC TBCमध्ये जो काही font वापरला जातो Remingtonमराठी, त्याचे आपण लेसन पाहत आहोत. त्याचे आपले आत्तापर्यंत 7 लेसन म्हणजे 7 व्हिडिओ झालेले आहेत आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ नंबर 8वा आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण ही जी काही बॉटम रो आहे ती आपण पूर्ण पाहणार आहोत. सातव्या व्हिडिओमध्ये आपण एक्सपासून आणि इकडचा हा जो आहे म्हणजे आपला ग्रेटर दॅन तिथले जे शब्द आहेत अक्षरं ती आपण पाहिलेली होती. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण झेड आणि ही जी स्लॅश आहे त्याची आपण जी त्याच्यावर येणारी जी काही अक्षरं आहेत ती आपण पाहणार आहोत. ओके, तर जास्त वेळ न घालवता आपण स्टार्ट करूया. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की एक्सच्या तिथे तुम्हाला करंगळी ठेवायची, एक्स सी व्ही बी आणि त्याच्यानंतर greater than, less than, M आणि एन. ओके, आणि मग ह्या करंगळीने तुम्ही झेड हे जे काही बटन आहे ते तुम्हाला प्रेस करायचे आणि ह्या करंगळीने तुम्हाला जी स्लॅश जी आहे ती तुम्हाला प्रेस करायची आहे. ओके, मी सातवा लेसन परत एकदा रिव्हिजन करते, तसं मी ऑलरेडी लिहिलेलं आहे पण परत एकदा तुम्हाला दाखवते की काय येत होतं तिथे. तर इथे एक्स पासून सुरुवात केलेली आपण ग, ब, ई, सॉरी अ, त्यानंतर ई, त्यानंतर इकडनं आपल्या इकडच्या उजव्या हाताने न, ए, यू आणि the. Okay, हा आपला 7 नंबरचा लेसन होता. आता आपला 8वा लेसन आहे. मग 8वा लेसन आपण कुठून सुरुवात करणार, करंगळीपासून, जसं मी म्हटलं तसं झेडच्या तिथे आपल्याला हे करायचे. तर झेडच्या तिथे मी प्रेस केलं. आता हा जो आहे हे अक्षरापासून काय तयार होतं हे मी तुम्हाला नंतर सांगेल. काही काही जे शब्द आहेत ते फक्त तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करायची आहे. ओके, मग मी प्रेस केलं, त्यानंतर करंगळीने ग, त्यानंतर ब, त्यानंतर अ, त्यानंतर ई. ओके, नंतर मग इकडचा जो आहे इकडनं स्लॅश घ्यायची आपल्याला, ध, अर्धा ध येतो. त्यानंतर पुन्हा करंगळीनेच आपल्याला न, नंतर ए, त्यानंतर उ, त्यानंतर the. Okay, परत एकदा मी सांगते तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. आता मला एंटर बटन प्रेस करायचे तर मग मी करंगळीने इकडे जाणार आणि मग मी काय करणार, एंटर बटन प्रेस केलं म्हणजे ते खालच्या लाईनवर येईल. ओके, पुन्हा मग मी माझी बोटं ठेवलेली आहेत, इकडनं करंगळीने र, त्यानंतर ग, ब, अ, ई. ओके, स्पेस, इकडनं अर्धा ध, न, सॉरी पुन्हा एकदा घेते. ओके, आणि ही जी अक्षरं आहेत ती मी काढून टाकते, म्हणजे स्टेप बाय स्टेप येईल. ओके, इकडनं सॉरी ध निघाला नाहीये, परत एकदा.
ओके, हा इकडनं पहिल्यांदा अर्धा ध स्पेस, करंगळीने न स्पेस, नंतर ह्या बोटाने ए स्पेस, उ स्पेस, the space. Okay, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे जे अक्षर जे आहे ते काय आहे, जे स्लॅश येते आणि र येते. समजा आपण एखादं जे काही अक्षर आहे ते मी इथे लिहिलेलं आहे आणि मग नंतर मग मी प्रेस केला हा जो झेड हे बटन आहे, हे बघा पोट जसं फाडलं जातं की नाही शब्दाचं, पोट असं व्यक्तीचं नाही आहे, पोट जसं फाडलं जातं की नाही, फॉर एक्झाम्पल ह वर नाही समजणार, मी दुसरं एखादं अक्षर घेते, जसं फॉर एक्झाम्पल हा मी प घेतला, माहिती आहे ना तुम्हाला, आपण हे लेसन पाहिलेले आहेत. आयवर काय येतं, प येतं, आणि आता मला तो टाकायचा. हे बघा प्रयाग, प्रार्थना, हे जे काही शब्द लिहिले जातात ना, हा त्याच्यासाठी वापरला जातो. पण आता जेव्हा तुम्ही त्याला एखादा शब्द ॲड करणार ना तेव्हा ते तुम्हाला समजेल. ओके, पुन्हा एकदा मी प्रेस केलं, हे बघा आता मी काय प्रेस केलं आहे, झेड, झेडवर येतो तो, आणि त्याला जर एखादा शब्द जर केला, समजा मग मी इथे लिहिला प, आयवर प येतो, प लिहिला आणि सिंगल शिफ्ट न दाबता, हां आपण अजून ती अक्षरं चालू केलेली नाही आहेत जी शिफ्ट दाबून येतात ती, आणि विदाऊट शिफ्ट मी प्रेस केलं, हे बघा प्र. कळलं असेल तुम्हाला. ओके, हा 8वा नंबरचा लेसन होता. आणि जसं मी नेहमी तुम्हाला म्हणते की मी तुम्हाला प्रत्येक याच्यासाठी काही शब्द वगैरे देत असते, तर हे बघा हे ते काही शब्द आहेत जे तुम्ही पहिल्यांदा लेसन टाईप करायचे, मग शब्द टाईप करायचे आणि मग त्याच्यानंतर ही वाक्य वगैरे टाईप करायची आहे. ओके, की मग तुमची काय होणार, प्रॅक्टिस जी आहे ती व्यवस्थित होईल. हा जो पार्ट आहे किंवा हे जे लेसन्स आहेत हे मी आपल्या टेलिग्राम चॅनेलला अपलोड करते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जे काही आहे तिथे ते व्यवस्थित डाउनलोडला तुम्हाला भेटून जातील. ओके, आता याचा पुढचा जो 9वा जो व्हिडिओ आहे तो 9वा व्हिडिओ कशाशी रिलेटेड असणार आहे, हे जे आपली आहेत आता राईट, हे पूर्ण झालं आहे आपलं इकडचं, म्हणजे मिडल रो पण झाली आहे, टॉप रो पण झाली आहे आणि आपली बॉटम रो पण झालेली आहे. पण हे आपले जे विदाऊट शिफ्ट आहेत, म्हणजे शिफ्ट न दाबता आपण ही अक्षरं पाहिलेली आहेत. आता आपण 9व्या लेसनपासून आपण काय करणार आहोत, शिफ्ट दाबून, म्हणजे जर इकडची अक्षरं जर टाईप जर करायची असेल तर आपण इकडचा शिफ्ट दाबतोय आणि इकडचे जर जोड शब्द जर घ्यायचे असेल तर आपण इकडचा शिफ्ट दाबतो. मग शिफ्ट दाबून ह्या प्रत्येकावर अजून एक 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 अक्षर येतो, ते आपण 9व्या लेसनपासून आपण पाहणार आहोत. तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, स्टेप बाय स्टेप तुम्हाला मला फॉलो करायचे आहे, म्हणजे लेसन नंबर 1 पासून, की जेणेकरून तुम्हाला ते प्रॉपर समजेल. ओके, आणि मग हे स्टेप बाय स्टेप फॉलो केल्यानंतर मग तुमचा स्पीड वगैरे कसा वाढायचा, मराठीमध्ये नेहमीच प्रॉब्लेम होतो. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला त्याच्यासाठी पॅसेजही देईल की जेणेकरून तुम्हाला GCC TBCच्या एक्झामपर्यंत तुम्हाला ते समजून जाईल. ओके, आणि अजूनही वेळ आहे आपल्याकडे, अजूनही वेळ म्हटणं हे माझं चुकीचं होईल कारण खूप वेळ आहे आपल्याकडे. हां, कारण आत्ता जर तुम्ही जर फॉर्म जर भरतात आहे तर तुमची जी परीक्षा जी आहे ती डायरेक्ट डिसेंबरमध्ये लागेल. ओके, म्हणजे तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, तुम्ही प्रॉपर प्रॅक्टिस जर केली तर तुमचा स्पीड जो आहे तो व्यवस्थित कव्हर होऊन जाईल. ओके, आणि मग पुन्हा एकदा सांगेल, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.